आपण पाहत आहात sangharshayan न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. सांगली विश्रामबाग परिसरात मित्राने केला मित्राचाच खून. सांगली विश्रामबाग येथे मित्रानेच मित्राचा गळा चिरून निर्घृण हत्या केल्याची घटना उघडकीस आली. विश्रामबाग परिसरात व्हाईट हाऊस बारमध्ये दारू पिताना झालेल्या वादातून चाकूने गळ्यावर वार करून खून केला आहे. निखिल साबळे असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. सदर खुनाची घटना रात्री 8:30च्या सुमारास उघडकीस आली. या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि उपअधीक्षक प्रवीण गिल्डा यांनी घटनास्थळी धाव घेतली होती. खून करणारा संशयित प्रसाद सुतार हा घटनास्थळावरून पसार झाला असून त्याच्या शोधासाठी पोलिसांनी पथके रवाना केली आहेत. या घटनेने परिसरात खळबळ माजली आहे. sangharshayan न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.